मला वाटत नाही. मैदान आहे, मैदानात यायचं, निवडणुकीला कॅन्डिडेट उभे करायचे, तुमची भूमिका मांडायची. आणि कालच्या भाषणात असं मला सांगा, परवाचं कुठेतरी एका रॅलीमध्ये सांगितले की गरीब महिलांच्या खात्यामध्ये माझं सरकार आलं तर 1 लाख रुपये भरणार. सरकार तर आलं पाहिजे आणि सरकार येणार नाही ही खात्री असल्यामुळे वाटेल ती आश्वासनं द्यायला काय जात आहे. GST काढून टाकेन शेतकऱ्यांचा, त्यांना माहिती आहे माझं काय सरकार येत नाही, मला काय GST काढायला लागत नाही, मला काय आता ह्या निवडणुकीनंतर परदेशातच जायचं आहे, त्याच्यामुळे बाकी काय प्रश्नच येत नाही. त्याच्यामुळे ज्यांचं सरकार येणार नाही त्यांना आश्वासनं द्यायला काय फरक पडत नाही. परंतु नरेंद्र मोदी साहेबांच्या विरोधामध्ये कसं निवडून येणार हे सांगण्याची कुवत काल जमलेल्यांमध्ये नव्हती, हे नक्की आहे.
सर, आज भाजपचे सगळेच प्रमुख नेते जे आहेत ते दिल्लीला चाललेले आहेत. मुख्यमंत्री स्वतः जाणार आहेत.
नाही, मला मुख्यमंत्री महोदय अजितदादा आणि मुख्यमंत्री दिल्लीला जाणार आहेत की नाही मला याची काहीच कल्पना नाही.
अजितदादा पण जाणार आहेत.
परंतु मी एवढंच सांगितलं की महाराष्ट्रामध्ये जागा वाटपाचा जो प्रश्न आहे तो लवकरात लवकर सुटेल, कारण आता निवडणुकीचं डिक्लरेशन देखील झालेली आहे, आचारसंहिता देखील लागलेली आहे, तर लवकरात लवकर ह्या सगळ्या गोष्टी घडतील. आणि तुम्हाला देखील जे काही अपेक्षित आमची यादी पाहिजे, NCPची यादी पाहिजे आणि उरलेल्या भाजपची यादी पाहिजे, लवकरात लवकर मिळेल. Thank you. आता 1 1 2 3 4 5 6 7 8 9 सगळं 1 2 आहे. हाँ, वैसे ही करते हैं ना, तो वैसा करते हैं ना.
मुंबईमध्ये उदय सामंत बोलतायत. जी इंडिया आघाडीची बैठक झाली राहुल गांधी यांच्या भारत जोडो न्याय यात्रेच्या समारोपाच्या निमित्तानं, त्याच्यामध्ये 25 पक्ष मिळूनही शिवाजी पार्क सुद्धा भरू शकलं नाही अशी खोचक टीका उदय सामंतांनी केलेली आहे. आणि जी आश्वासनं दिली गेलेली आहेत राहुल गांधी किंवा मग एकंदरीत इंडिया आघाडीकडून आगामी आमचं सरकार स्थापन झाल्यानंतर आम्ही काय करू या संदर्भातली, त्याबाबत बोलताना देखील उदय सामंत यांनी टोकाची ही टीका केलेली आहे. ज्यांचं सरकारच येणार नाही त्यांना आश्वासन द्यायला काय जात आहे असं म्हणत उदय सामंतांनी थेट उद्धव ठाकरे आणि इतर सगळेच राहुल गांधी, शरद पवार सगळ्यांवरच टीका केली आहे. इंडियाच्या मेळाव्याला लोकांनी नाकारलं असं उदय सामंत यांनी म्हटलेलं आहे.